अधिवेशन संपलेले आहे. आपल्यासोबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आमदार अनंत बाळा नर आहे. आपण त्यांच्याशी विचारू, जे आरेमध्ये त्यांनी प्रश्न विचारले आरे पुनर्विकासचे, त्याच्या बाबतीत आपण माहिती घेऊया. साहेब, काय म्हणाल आपण जे मुद्दे उचलले आहेत त्या बाबतीत आरेचे?
तसं आरे हा जो भाग मुंबई महानगरपालिका क्षेत्रामध्ये जरी असेल तरी तो त्याच्यासाठी आरेचे शिव आहेत किंवा आरेचे सुरक्षा रक्षक आहेत, हे यांची ती जबाबदारी आहे आणि आरे पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस, परंतु कुठल्या प्रकारे ते न लय हे करता आरे हा मुंबईसाठी, पर्यावरणासाठी आणि पर्यटनासाठी अतिशय महत्त्वाचा असलेला भाग आहे आणि अशा प्रकारे अतिक्रमण होत असताना आरे शिल्लक राहील की नाही अशी शंका निर्माण झाली आहे. त्याच्यामुळे या जो महाराष्ट्र अधिवेशनामध्ये जो वेळ मिळाला तो पूर्ण वेळ ह्या जोगेश्वरीच्या ज्या काही समस्या आहेत, मग त्या झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरणाच्या असतील, रिडेव्हलपमेंटच्या असतील, रस्त्याच्या असतील, पायवाटांच्या असतील किंवा मूलभूत सेवा सुविधांच्या असतील, त्याच्यावर मांडत असताना आरे हा फार अडचणीचा हे आहे. पाण्याची समस्या आहे, ते तबेल्यांना मिळणारं पाणी त्याची समस्या आहे, असे अनेक प्रश्न आहेत. या अधिवेशनामध्ये मांडायचा प्रयत्न केला. सातत्याने प्रयत्न केल्यानंतर कुठेतरी शासनाचे जर लक्ष केंद्रित झालं आणि आरे हा वाचवण्यामध्ये त्यांना परमेश्वराने चांगली बुद्धी दिली तर मुंबईकरांसाठी ते चांगलं होईल असं मला वाटतं.
आणि दुसरी गोष्ट, मयूरनगरमध्ये ज्या SRAच्या बिल्डिंग आहेत त्या गोष्टी पण आपण मांडल्या आहेत.
आपल्या संपूर्ण जोगेश्वरी विधानसभा आहे, त्या जोगेश्वरी विधानसभेचं नगर आमदार म्हणून मी निवडून आल्यानंतर ती सर्वस्वी जबाबदारी माझी आहे. त्याच्यामुळे त्या ठिकाणी असलेल्या SRA असतील, रिडेव्हलपमेंट असेल किंवा कुठल्याही बाबतीतला लोकांचा अडचण असेल तर ती बघणं गरजेचं असताना मयूरनगर हा एक अतिशय गंभीर विषय आहे की ज्याच्याकडे गेल्या अनेक वर्षापासून कोणी लक्ष दिलं नाही आहे आणि त्याच्यामुळे आज तिथे राहणारी जी जनता आहे ती अक्षरशः जनावरांसारखं त्यांना राहावं लागतं आहे. हे दुर्भाग्य आहे, कारण इथे चांगले स्वतःला चांगले बुद्धिवान समजणारे लोकप्रतिनिधी या ठिकाणी गेल्या 15 वर्षामध्ये काम करत होते आणि आरेच्या मयूरनगरमध्ये जी असलेली परिस्थिती आहे ही त्यांनी जर खरोखर पाहिली असती आणि माणूस म्हणून त्यांच्यातलं कोण जिवंत असता तर निश्चितपणाने याच्या अगोदर प्रयत्न झाला असता, कारण ते प्रयत्न करण्यासारखे होतं, कारण त्यांच्याकडे राज्यमंत्रीपद हे होतं. आणि हे मला का बोलावं लागतं, कोणी काय करावं हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. मला आता संधी लोकांनी दिली आहे, संविधानाने मिळाली आहे, त्याच्या माध्यमातून मी काय करावं हे मी ठरवलं आहे. आणि नेमकं ज्याच्याकडे दुर्लक्ष आहे, कोणी लक्ष दिलं नाही आणि आता माझ्या कार्यक्षेत्रामध्ये आल्यानंतर मला तिकडे मी गेल्यानंतरच सगळ्यांना जाग येते, म्हणून ही चिडीने मला बोलावं लागतं, नाही तर सगळ्यांना प्रत्येकाला जे काय करतो आहे त्याचं हे ते त्याच्याकडे असेल आणि त्याचं मूल्यमापन शेवटी जनता जनार्दन आणि परमेश्वर करत असतो. मला बोलायचं नाही, पण ज्या ठिकाणी लक्ष अगोदर द्यायला पाहिजे होतं तिथे दिलं नाही. आणि आता आमचे शिवसैनिक असतील किंवा मी असेल किंवा आमची पक्षाचे लोक असतील, ते करत असताना जाणीवपूर्वक तिथे कुठेतरी मोठेपणा घ्यायचा ह्या जो काही प्रकार चालला आहे हा खेदजनक आहे आणि अत्यंत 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 निंदनीय आहे. आणि आरे कॉलनीतलं जो मयूरनगर आहे, मयूरनगरच्या 12 इमारती आहेत. त्या 12 इमारतीमध्ये 6 इमारतीला ओसी मिळाली आहे. बाकीच्या 6 इमारतीचा जन्म पण झाला नाही कागदोपत्री, कारण काहीच नाही त्यांच्याकडे. तिथे जे असलेले राहणार रहिवासी आहेत त्याचा एनेक्चर नाही बनला आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये त्यांचं भवितव्य धोक्यात असताना त्या ठिकाणी कोणाचं लक्ष जाणं अत्यंत गरजेचं होतं. एक दुर्दैवाची बाब अशी आहे, त्या आरे कॉलनीची मयूरनगर ज्या ठिकाणी बनला आहे तो लेआउट आहे, तो पार्टली खाजगी आहे आणि त्या आरे मयूरनगरचा ज्यांनी FSI वापरला आहे, FSI उपयोग केला आहे, त्याने आपलं काम सगळं करून घेतलं आहे आणि या लोकांना वाऱ्यावर सोडलं आहे, त्यांना रस्ता पण शिल्लक ठेवला नाही. आणि आता मी व्हिजिट दिल्यानंतर एक मुख्यमंत्री महोदयांकडे काही उपमुख्यमंत्री महोदयांकडे बैठक लागली आणि आश्वासन दिलं गेलं. हे आश्वासन खऱ्या अर्थाने अगोदर दिलं गेलं असतं तर आम्ही देखील त्यांची प्रशंसा केली असती, कारण ते आरे कॉलनीमध्ये मयूरनगरमध्ये राहणारे लोक आहेत, ती आमची लोक आहेत, ती सगळं माणसं आहेत, त्यांना देखील हक्क आहे आणि शासनाने ज्या सुविधा दिल्यात ते त्यांना देखील मिळायला पाहिजे, मिळवून द्यायला पाहिजे, हे आपलं कर्तव्य आहे. तर त्याच्यामुळे हे असं जे काही चाललं आहे हे काही बरोबर नाही आहे. पण एवढं खरं आहे, त्या आरे कॉलनीच्या मयूरनगरमध्ये असलेली परिस्थिती ही बदलण्यासाठी आम्ही सातत्याने प्रयत्न निश्चितपणाने करणार आहे. लोकांना आम्ही आवाहन केलेलं आहे की लोकांनी ह्याच्या अगोदरच्या ज्या काही भूलथापा आहेत त्या भूलथापाला लक्षात ठेवून आता पुढे बळी पडू नका. आणि आता पुढे कदाचित त्याच्यामध्ये त्या आरे कॉलनीच्या SRAमध्ये व्यवसाय कोणाला तर दिसत असेल, पार्टनरशिप हवी असेल, पार्टनरशिपमध्ये तो विकास करायचा असेल, असं असेल तर मला माहिती नाही, परंतु लोकांचं नुकसान होता कामा नये. लोकांना त्यांचा हक्क मिळाला पाहिजे, त्यांना देखील चांगलं सुविधा मिळून हे चांगल्या घरामध्ये राहण्याचा त्यांचा हक्क आहे, तो त्यांना मिळाला पाहिजे. त्याकडे आपण सगळ्यांनी बघितलं पाहिजे.
दुसरी गोष्ट सर, एका JVLR signal ते दुर्गानगरपर्यंत इथं ट्रॅफिकची भरपूर समस्या होते दररोज. जर ॲम्ब्युलन्स असेल तर ॲम्ब्युलन्स अडकते, या बाबतीत आपण काय म्हणाल?
मला वाटतं जोगेश्वरी विक्रोळी लिंक रोड आहे, हा अतिशय महत्त्वाचा रस्ता आहे आणि तो जवळजवळ 80% 85% पूर्ण झाला आहे, परंतु 5-10% 2-3 ठिकाणी त्याचं काम अपूर्ण आहे. हायवेपासून म्हणजे पश्चिम द्रुतगती महामार्गापासून श्यामनगर तलावपर्यंत हा एक शिल्लक आहे आणि पुढे शिप्स सारीपूतनगर शिप्सपासून पुढे L&Tपर्यंत हा एवढा 2 पार्ट, मिलिंद नगर वगैरे हा 2 पार्ट अजून बाकी आहेत. परंतु खास करून जोगेश्वरी जो हायवे आहे पश्चिम द्रुतगती महामार्ग, तिथून श्यामनगर तलावापर्यंतचा जो पार्ट आहे त्याच्यामध्ये MMRDAच्या हा रस्ता खऱ्या अर्थाने कोण करणार हा संभ्रम एवढ्या दिवसापासून होता, परंतु माननीय आयुक्त महोदयांची व्हिजिट केल्यानंतर आता ते मुंबई महानगरपालिकेने करायचं ठरवलं आहे. त्याच्यामुळे झोपडपट्टी जे तिथे काय 18 झोपड्या आहेत त्या झोपड्यांचं पुनर्वसन करण्याचं हे सुरू आहे. आणि MMRDAचं काम, मेट्रो 6चं काम अत्यंत संथगतीने चालू आहे, तर त्याच्यामध्ये रखडलं आहे, त्याच्या पाठपुरावा आमचा चालू आहे. आणि खास करून ह्या ठिकाणी आरे आपले जे ट्रॅफिक विभाग आहे, जे वाहतूक नियंत्रण विभाग आहे, त्यांचं अत्यंत उदासीनता आहे, त्याच्यामुळे ही ट्रॅफिक होते आहे. मी खास करून सांगू इच्छितो की ह्या विभागाचे जे जॉईंट CP आहेत, मला वाटतं त्यांचं नाव मी आता घेत नाही, परंतु त्यांच्याकडे मी स्वतः भेटून आलो आहे आणि त्यांना पहिला कॉन्ट्रॅक्टर पाहिजे. एखादा जो श्याम आपल्या जनता कॉलनीचा सबवे आहे, अंडरपास आहे, त्याच्यामध्ये हायवेचे 7 लेन पूर्ण झाले आहेत, एक लेन एक मार्गिका बाकी आहे आणि त्याच्यासाठी जवळजवळ 2 वर्ष त्या ट्रॅफिक डिपार्टमेंटची परमिशन मिळत नाही आहे, हा म्हणून थांबला आहे. आणि मी सातत्याने पाठपुरावा केला. माननीय राज्यमंत्री आमचे योगेश कदम यांच्या माध्यमातून केलं, CMच्या माध्यमातून त्यांना पत्र गेलं आहे. असं असताना सुद्धा त्यांना ती NOC देत आहेत, त्याच्यामुळे हायवेचं ट्रॅफिक जाम होतं. इथे लिंक रोडचा MMRDAच्या माध्यमातून काम पूर्ण नाही आहे, संथगतीने चाललं आहे, त्याच्यामुळे होत नाही आहे. म्हणजे शासनाचं फक्त बडेजावकीपणा आहे, लोकांना कुठे कुठे मोठे मोठे प्रकल्प समोर ठेवून दिशाभूल करण्याचं काम चालू आहे. हे सर्वसामान्यांच्या अडचणी आहेत, रोजच्या यातना त्यांच्या आहेत, त्या दूर करण्याकडे शासनाचं बिलकुल लक्ष नाही आहे आणि हे देखील खेदजनक आहे.
यानंतर जनतेला आता प्रश्नाचे उत्तर कोण देतील?
नक्की प्रश्नाची उत्तरं शासनाच्या डोक्यावर बसून आम्हाला घ्यावं लागेल आणि त्याच्यामध्ये जनतेचं देखील सहकार्य लागेल, कारण शेवटी जनता जनार्दन लोकशाहीमध्ये लोकप्रतिनिधी त्याच्या पाठीमागे पाठबळ जनतेचंच असतं आणि निश्चितपणे आमची जनता आमच्याबरोबर आहे. त्यांना घेऊन आता लोकांचं शासनाचं लक्ष त्याच्याकडे केंद्रित होत नाही आहे, ते केंद्रित करून देण्यासाठी आम्हाला रस्त्यावर उतरावं लागेल. आम्ही रस्त्यावर उतरू.
Thanks for watching our channel.